जय भीम. मी बौद्धाचार्य Yogesh Shinde, जय भीम बुद्ध विहार, पुनर्वसन वसाहत, बीड. मी सर्व बौद्ध जनतेंना आवाहन करत आहे की येत्या 9 तारखेला भंते विनयाचार्य यांच्या मार्गदर्शनाखाली जी महाबोधी महाविहार मुक्ती आंदोलनाची लढाई आहे, जी लढाई, त्या लढाईचा संदेश घेऊन ही धम्म रॅली आपल्या बीड शहरामध्ये येत आहे. ही रॅली डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्यापाशी ठीक 10 वाजता या रॅलीची सुरुवात होणार आहे. या रॅलीमध्ये आपण सर्व उपासक उपासकांनी पांढरे शुभ्र वस्त्र परिधान करून पंचशील धम्मध्वज घेऊन या रॅलीमध्ये आपण सहभागी व्हायचं आहे. ही लढाई अंतिम टप्प्यामध्ये आहे. कायदेशीर लढाई ही आपली कोर्टामध्ये चालू आहे, परंतु रस्त्यावरची लढाई ही चळवळ आपल्याला जिवंत दाखवायची असेल तर या ठिकाणी आपल्याला रस्त्यावर उतरणं देखील गरजेचं आहे. या ठिकाणी ब्राह्मणाच्या ताब्यामध्ये आपलं महाबोधी महाविहार आहे. हे विहार आपल्याला त्यांच्यातून मुक्त करून हे बौद्धांच्या ताब्यात मिळालं पाहिजे, याची ही केंद्रातील सरकारला याची आपल्याला जाणीव करून द्यायची आहे. जगातील अनेक बौद्ध राष्ट्र या आंदोलनामध्ये सहभागी आहेत, परंतु ज्या जम्बूद्वीपामध्ये भगवान बुद्धाचा जन्म झालेला आहे, त्यामुळे आपले आद्य कर्तव्य आहे की आपण या आपले जे धरोहर आहे, आपलं जे महाबोधी विहार आहे, हे आपल्याला जर आपल्याला आपल्या बौद्धांमध्ये ठेवायचं असेल तर यासाठी आपल्याला रस्त्यावर येणं देखील गरजेचं आहे. म्हणून मी सर्व उपासक उपासिकांना, सर्व आंबेडकरी चळवळीमध्ये सक्रिय असणाऱ्या पक्षांना गटतट बाजूला सोडून मी असं आवाहन करत आहे की आपण बौद्ध या नात्याने आपण या रॅलीला म्हणजेच 9 तारखेला आपण सामील व्हायचं आहे. या रॅलीची सुरुवात डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या पुतळ्याला मानवंदना अभिवादन करून या रॅलीची मार्ग असा आहे, ही रॅली जी आहे माळीवेस साहित्य सम्राट लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांच्या पुतळ्याला अभिवादन करून, तसेच छत्रपती शिवाजी महाराज यांच्या पुतळ्याला अभिवादन करून या रॅलीचा समारोप या ठिकाणी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर सामाजिक न्याय भवन या ठिकाणी होणार आहे. असं या ठिकाणी या रॅलीला मी सर्वांनी उपस्थित राहण्याचं आवाहन या ठिकाणी मी आपणास करत आहे. जय भीम.